यानंतर स्वागत नसे हे फक्त आहे हा तर हिवाळा, स्वागत नसे हे फक्त आहे हा तर हिवाळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा, पावन झाला हा सोहळा. मी धसई विभाग विकास मंडळाचे सर्व संचालक मंडळातील सदस्य यांना विनंती करेल की आपण रंगमंचावर स्वागत स्वीकारण्यासाठी यायचे. धसई विभाग विकास मंडळाचे संचालक मंडळातील सर्व सदस्य. धसई विभाग विकास मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री शांताराम जयराम भोईर सर, उपाध्यक्ष रवींद्र किसन लकडे सर, सचिव मनोहर लक्ष्मण पवार सर, जयवंत पांडुरंग विशे गुरुजी, विनायक हरी पवार सर, मान्य श्री कमलाकर धर्मा गरब,
याच्यावर जमताय का? नाहीतर मग ते
सौ पूर्वा पुंडलिक फरडे, मान्य श्री दत्तात्रय गणपत विशे, मान्य श्री शिवराम दामोदर निचिते, श्री मान्य श्री कोंडुदेव गरत, मान्य श्री गणपत हरी पारधी, मान्य श्री जयवंत परशुराम भेरे, मान्य श्री नामदेव लक्ष्मण पडवळ, मान्य श्री चंद्रकांत जयराम फरडे आणि श्री अनंता जगन्नाथ फरडे या सर्व जगन्नाथ सर्व संचालक मी विनंती करतोय यांनी रंगमंचावर यायचं.
आणि उभे राहिले काढ काढ तू बक्षीस देताना वरती जा, बक्षीस देताना काढ. बरोबर आहे, तिथे जा वरती. हा, गुलाब देताना काढ, चढ इकडे.
परशुराम भेरे यांचं स्वागत करतायत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री लकडे सर.
श्री गणपतहरी पारधी यांचं स्वागत करतायत. श्री गणपतहरी पारधी यांचं स्वागत करतायत माननीय मुख्याध्यापक श्री लबडे सर.
नंतर आपल्या संचालक मंडळातील पितृतुल्य असं व्यक्तिमत्व ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमीच लाभतं ते माननीय कोंडुदेव गरत यांचं स्वागत करत आहेत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री लकडे सर.
श्री शिवराम दामोदर निचिते यांचंही स्वागत करतायत माननीय श्री लबडे सर.
आपल्या शाळेचे माजी अध्यक्ष मान्य श्री दत्तात्रय विषय नाही. त्यानंतर शालेय समिती सदस्या सौ पूर्वा पुंडलिक खर्डे यांचं यांचं त्यानंतर शालेय समिती सदस्य मान्य श्री कमलाकर धर्मा घरत यांचं स्वागत करतील शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री लकडे सर.
त्यानंतर श्री विनायक हरी पवार यांचंही स्वागत करतायत माननीय श्री लकडे सर. धसई विभाग विकास मंडळाचे खजिनदार माननीय श्री जयवंत पांडुरंग विशे यांचंही स्वागत करतायत शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री लकडे सर.
आपल्या धसई विकास मंडळाचे सचिव मान्य श्री मनोहर पवार सर यांचं स्वागत करतायत आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्य श्री लकडे सर.
यानंतर धसई विभाग विकास मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री रवींद्र किसन लकडे यांचंही स्वागत शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री लकडे सर करतायत.
विद्यार्थी मित्रांनो, जसं आपल्या टीमचा कॅप्टन असतो तसंच संचालक मंडळ ही एक टीम आहे आणि या टीमचे कॅप्टन नेतृत्व करणार आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रेरणास्रोत मान्य श्री शांताराम जयराम भोईर सर, अध्यक्ष संचालक धसई विकास मंडळ यांचं स्वागत करतायत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री लकडे सर. सर्वांनी जोराने टाळ्या वाजवायचे. त्यानंतर आपल्या धसई विकास मंडळाचे अजून सदस्य माननीय श्री जयवंत परशुराम डेरे यांचं सुद्धा स्वागत करतायत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री लकडे सर. व संचालक मंडळाला मी विनंती करेल की आपण आसनस्थ व्हायचंय.
ए भूषण.